राज्यातील ऊस हंगाम म्हणजेच ऊसाचा गाळप हंगाम एक नोव्हेंबरपासून सुरू होत आहे. मंत्रिसमितीच्या बैठकीमध्ये तसा निर्णय घेण्यात आला आहे. पण राज्यभरामध्ये सध्या मान्सूनोत्तर पावसाची हजेरी सगळीकडे लागलेली आहे. मराठवाडा, विदर्भामध्ये बराचसा मागच्या चार पाच दिवसापासून पाऊस पडतोय. दिवाळीमध्ये जो गॅप होता त्यानंतर पुन्हा पावसाने हजेरी लावलेली आहे आणि त्या पावसाला आपण अवकाळी सुद्धा म्हणू शकतो किंवा मान्सूनोत्तर म्हणू शकतो. त्या पावसामुळं प्रचंड शेतीचं पुन्हा कापूस पिकाचं मुख्यत्वे करून नुकसान होतंय आणि अनेक शेतकऱ्यांना त्याचा मोठा फायदा बसतो, फटका बसतोय. खरं तर एक नोव्हेंबर म्हणजे उद्यापासून हा गाळप हंगाम राज्यातील सुरू होतोय आणि या गाळप हंगामासाठी जर एकंदरीत कारखान्यांची जर आपण संख्या बघितली तर दोनशे चौदा साखर कारखान्यांनी गाळपासाठी अर्ज साखर आयुक्तालयाकडे केलेले आहेत आणि त्यातील त्यांना गाळपाचे परवाने देण्याची प्रक्रिया अजून सुरू आहे. कृषी आयुक्तालयातून मिळालेल्या माहितीनुसार अद्याप म्हणजे आज एकतीस ऑक्टोबर आहे आणि अद्याप अजून कारखान्यांना किती कारखान्यांना गाळपांचे परवाने दिलेले आहेत याचा आकडा अजून समोर आलेला नाही, पण ही प्रक्रिया सुरू असल्याचं आयुक्तालयाकडून माहिती मिळाली. विशेष म्हणजे एक ऑक्टोबरला जी गाळप हंगाम सुरू होण्याची तारीख मंत्री समितीतून समोर आली होती त्या तारखेला जो न जुमानता अनेक साखर कारखाने जे आहेत ते महाराष्ट्रभरात त्यांनी क्रशिंग सुरू केलेलं आहे. ही एक इंटरेस्टिंग बाब म्हणावी लागेल. खरं तर एक तारखेच्या आधी म्हणजे काही मागच्या चार ते पाच दिवसापासून अनेक कारखान्यांनी क्रशिंग सुरू केलेलं आहे. मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्रात सुद्धा. कृषी आयुक्तालयाकडून मिळालेल्या माहितीनुसार एक ऑक्टोबरच्या आधी म्हणजे आज एकतीस एक नोव्हेंबरच्या आधी म्हणजे आज एकतीस ऑक्टोबर आहे आणि त्याच्या आधी सहा साखर कारखान्यांची तक्रार आयुक्तालयाकडे आलेली आहे आणि दिनांकाच्या आधी क्रशिंग त्यांनी सुरू केलेलं आहे आणि त्याच्यावरती चौकशी आयुक्तालयाची सुरू आहे. दुसरा मुद्दा असा आहे की साधारणतः मागच्या वर्षी जे साधारणतः चौदा लाख हेक्टरच्या आसपास ऊसाचं क्षेत्र कारखान्यांसाठी किंवा गाळपासाठी अवेलेबल होतं ते आता थोडंसं कमी झालेलं दिसतंय. यंदाची जर आकडेवारी जर बघितली तर तेरा पूर्णांक एकाहत्तर लाख हेक्टर ऊस यावर्षी अवेलेबल आहे. म्हणजे मागच्या वर्षीच्या आकडेवारीमध्ये किंवा मागच्या वर्षीचं ऊस क्षेत्रामध्ये आणि या वर्षीच्या ऊस क्षेत्रामध्ये जास्त बदल नाहीये ही आयुक्तालयाने दिलेली आकडेवारी आहे. पण आत्ता जो सप्टेंबर महिन्यामध्ये आणि आत्ता जो मोठा पाऊस सुरू आहे, सप्टेंबर महिन्यात अनेक साधारणतः खरीपातले सत्तर लाख हेक्टर जे पिकं आहेत ते बाधित झाले, त्यामध्ये ऊसाचा पण समावेश आहे. खरं तर याची याचा काय परिणाम ऊस गाळपावर होणार आहे का हे बघावं लागणार आहे. पण सगळ्यात महत्त्वाची आणि इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे गाळपाची तारीख पुढं असताना सुद्धा राज्यातील अनेक साखर कारखाने जे आहेत ते गाळप करतात सरकारला किंवा सरकारच्या निर्णयाला न जुमानता. ही एक महत्त्वाची बाब म्हणावी लागेल. दोनशे चौदा जे साखर कारखान्यांनी अर्ज साखर आयुक्तालयाकडे केलेला आहे गाळपाचे परवाने मिळण्यासाठी, त्यातील एकशे सात साखर कारखाने खाजगी आहेत आणि एकशे सात साखर कारखाने सहकारी आहेत. म्हणजे जवळपास अर्ध जे काय ऊसाचं किंवा साखरेचं क्षेत्र आहे महाराष्ट्रातलं ते खाजगी झालेलं आहे आणि एकशे सात साखर कारखाने सहकारी आहेत. दुसरा मुद्दा म्हणजे मागच्या वर्षी अनेक कारखाने असे होते की ज्यांनी वेळेवर शेतकऱ्यांची एफ आर पी अदा केली नव्हती. साखर हंगाम संपून सुद्धा किंवा गाळप संप संपल्यानंतर सुद्धा सत्तावीस साखर कारखान्यांवर आर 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 सीची कारवाई आयुक्तालयाने केली होती. तर त्यानंतर त्यातले वीस बावीस साखर कारखान्यांनी शेतकऱ्यांचे सगळे पैसे नील केलेले आहेत, क्लिअर केलेलं आहे आणि त्यांना ते क्लिअर करूनच त्यांनी पुन्हा गाळपाची परवानगी आयुक्तालयाकडे मागितलेली आहे. तर यावर्षी साधारणतः किती साखर कारखाने ॲक्च्युली गाळप करणार आहेत, किती साखर कारखान्यांना परवाने मिळणार आहेत, साखर कारखाने किती एफ आर पी शेतकऱ्यांना देणार आहेत याकडं लक्ष असणार आहे. विशेष म्हणजे अनेक साखर कारखाने साधारणतः बावीसशे तेवीसशे रुपये एफ आर पी देतात. पश्चिम महाराष्ट्रातले अनेक साखर कारखाने तीन हजारापेक्षा जास्त शेतकऱ्यांना एफ आर पी देतात किंवा शेतकऱ्यांना ते पैसे मिळतात प्रति टन. पण मराठवाड्यातील अनेक साखर कारखाने जे आहेत ते अगदी शेतकऱ्यांना कमी पैसे किंवा कमी एफ आर पी देतात, त्यामुळे अनेक शेतकऱ्यांनी आंदोलनसुद्धा केली. परंतु सगळ्यात महत्त्वाची गोष्ट या व्हिडिओमध्ये सांगायची अशी आहे की जे साखर कारखाने सरकारी निर्णयाला न जुमानता सुद्धा सहा ता सहा सा साखर कारखान्यांच्या तक्रारी आयुक्तालयाकडे आलेल्या आहेत आणि त्यावरती आता चौकशी सुरू आहे. परंतु मराठवाड्यातील अजूनही असे कारखाने आहेत ज्यांच्या तक्रारी आलेल्या नाहीत, पण पण त्यांचं क्रशिंग एक एक नोव्हेंबरच्या आधीच, म्हणजे आज तीस ऑक्टोबर आहे, मागच्या दोन तीन दिवसापासून सुरू झालेलं आहे. खरं तर यावरती आयुक्तालय काय कारवाई करणार किंवा हे जे साखर कारखाने सुरू झालेले आहेत त्या राजकीय नेते जे चेअरमन त्यांचे आहेत, ज्या राजकीय नेत्यांच्या वर्चस्वाखाली वरद हस्ताने ते साखर कारखाने चालतात, त्यांचा तिथं काही इन्फ्लुएन्स आहे का, या सगळ्या गोष्टी बघाव्या लागणार आहेत. दत्ता लवांडे, Lokmat ॲग्रो, पुणे.